नमस्कार, मी निकेत इंगळे, आपण पाहतात चोवीस Taas Mahanagar. गेल्या अनेक दिवसांपासून, अनेक महिन्यांपासून महाराष्ट्रामध्ये मराठी आणि अमराठी वाद पेटत असताना आज मीरा भाईंदरमध्ये सुद्धा ह्याची ठिणगी पडलेली आहे. काल मीरा भाईंदर परिसरातील गोडदेव नाका या परिसरामध्ये एक अगदी अशी घटना घडली. नेमकी ही घटना काय, आपण त्या घटनातले प्रत्यक्षदर्शी आणि ज्यांच्या सोबत ही घटना घडली ते आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा, काय सांगाल, काल रात्री आपल्यावरती काही अज्ञातांनी, अमराठी माणसांनी आपल्यावरती हल्ला केला, नेमका हा संपूर्ण प्रकार काय सांगाल?
अ, आम्ही माझी फॅमिली होती, आम्ही घरी जात होतो. मुलीला क्लिनिककडून क्लिनिकमधून नेताना माझी सात वर्षाची मुलगी देखील होती. गाडी गाडी स्थिर ट्रॅफिकमध्ये स्थिर उभी असताना दोन अज्ञात व्यक्ती गाडी क्रॉस करून आमच्या गाडीला धडक दिली. त्यांना जाब विचारायला गेल्याच्या नंतरला त्यांनी आमच्यावरती शिवीगाळ केली आणि शिवीगाळ केल्याच्या नंतर त्यांनी जे माझ्या माझे सहकारी होते त्यांच्यावरती हात उगारला. त्या हात उगारल्याच्या नंतरला त्या- अम, आम्ही म्हणजे माझ्या मिसेस देखील बाहेर गेल्या आणि आम्ही देखील तर पाठून पंधरा वीस जण म्हणजे मिनिट दोन मिनिटाच्या कालावधीत कसे पंधरा वीस जण तिथे जमा झाले आणि त्यांना हा विषय काही नसताना, त्यांनी माहीत नसताना त्यांनी आमच्यावरती हात उचलला. मग तिथे काही स्थानिक होते, त्यांनी आम्हाला गाडीत बसवण्याचा प्रयत्न केला आणि तिथून निघून जाण्याचा प्रयत्न केला. तर आम्ही जसं गाडीत बसलो तर पंधरा वीस जण आमच्या गाडीवरती धडक देत होते आणि पूर्ण काचा वगैरे, माझी सात वर्षाची मुलगी इतकी रडत होती, माझी वाईफ रडत होती, त्यांचे हातपाय पडत होते की न- माझी मुलगी रडते, ती पूर्ण ट्रॉमटाईज झाली. आज दिवसभर तिला ताप होता. पूर्ण आमच्या गाडीवरती एवढा हल्ला, गाडी चालत असताना गाडी चालवणाऱ्याला बाहेर खेचत, चालू गाडीतून बाहेर खेचत होते आणि पूर्ण काचा वगैरे, माझ्या गाडीची पूर्ण काच वगैरे पूर्ण फोडली अं, फोडली. जर तिथं आम्ही जर तिथे नसतो, जर तिथे थांबलो असतो तर ह्या लोकांनी काय केलं असतं, काय नसतं केलं, त्याची काय कल्पना नव्हती. हा फक्त यांना कुठलाही विषय न माहिती असताना नाक्यावरती हा जो जमाव आहे, हा जमाव आणि ह्याचा त्रास अगोदर पण भरपूर लोकांना नाही, पण ह्या जमावाने कुठून आले, कुठल्याचा विषय होता, काय होता, त्यांना काही न कळत असताना हे सर्व त्यांच्यासोबत होते आणि त्यांच्या त्यांचं सहकार्य करत आमच्यावरती त्यांनी हात उगारला आणि आमच्या गाडीवरती हल्ला केला.
बरं, या हल्ल्याची आपण पोलीस तक्रार केली असताना काय प्रतिसाद होता आपला?
काल रात्री आम्ही जसा हा जशी ही घटना घडली, आम्ही अ, नवघर पोलीस स्टेशनला भेट दिली. साहेब होते, साहेबांनी एन सी लिहिली आणि माझ्या मेडिकलसाठी मला पाठवलं, कारण मला माझं रक्त वगैरे, माझ्या तोंडातून रक्त वगैरे करून मला ते लोकांनी ते पंधरा जे ते लोक जेव्हा अचानक आले तेव्हा त्या लोकांनी खूप हे मारली. मग त्याच्यानंतरला मग आम्ही परत मग ते बोलले की सकाळी या तुम्ही, व्हिडिओ फुटेज चेक करूया. आणि कारण ते अज्ञात व्यक्ती होते, त्यांचे नाव वगैरे काय माहिती नव्हते. मग व्हिडिओ व्हिडिओ चेक करताना ते त्यांचे चेहरापट्टी झाली कुठे होते. मग आम्ही आमचे माध्यमातून आपले खेडकर साहेब होते, साहेब होते, रानवडे साहेब होते आणि बाकी सर्व आमचे रहिवासी मित्र यांच्या माध्यमातून त्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला आणि अखेर ते भाईंदर इथे सापडले आम्हाला. त्यांची गाडी देखील सापडली. त्यांनी गाडी लपवून ठेवण्याचा प्रयत्न केला, तर गाडी आम्ही शोधून काढली, तिचा नंबर आम्हाला भेटला. गाडीवरती त्यांचा स्क्रॅच आहे, माझ्या गाडीचा कलर वगैरे लागलेला आहे. स-, स-, पहिला ते नकारत होते, नंतर जेव्हा साहेब वगैरे आले तेव्हा आल्याच्या नंतरला ते लोक मग चौकीत आले आणि मग साहेबांनी कळम माझ्या वाईफला वगैरे धक्का वगैरे आणि काही ऐकत नव्हते, एवढ्या अमानुषपणे एवढ्या शिव्या वगैरे देत होते. आणि हा हा फक्त वाद एवढाच होता की मी मराठीत बोललो.
अ, या ठिकाणी आपण बघाल की प्रत्यक्षदर्शी आणि ज्यांच्यावरती हा अन्याय झाला ते स्पष्टपणे सांगतायत की फक्त आणि फक्त मराठी असल्यामुळेचा कुठेतरी हा राग होता. आपल्यासोबत मनसेचे शहर अध्यक्ष आहे संदीप राणे साहेब. साहेब, काय सांगाल, गेले अनेक दिवसांपासून जो वाद महाराष्ट्रात घडतोय तो आज मीरा भाईंदरमध्ये घडताना दिसतोय आणि आज अखेर शेवटी आपल्याला पोलीस स्टेशनला यावं लागलं हा गुन्हा दाखल करण्यासाठी, काय सांगाल?
सर्वप्रथम मी या गोष्टीचा निषेध करतो आणि बघत असाल तुम्ही मराठी माणसांनी मराठीमध्ये बोलल्यानंतर असे हल्ले होतात हे कदापि महाराष्ट्रामध्ये खपवून घेतले जाणार नाही. खास करून तुम्हाला सांगतो, ह्यांचं जरा जेव्हा जे प्रकरण घडलं आणि पोलीस स्टेशनला मला एवढंच सांगणं आहे की अशा प्रकरणामध्ये इमिजिएट त्याचा एफ आय आर व्हायला पाहिजे. तुम्ही एन सी मॅटरमध्ये कन्व्हर्ट करता आणि त्याला कुठेतरी वेगळ्या दिशेने घेऊन जाता, हे चुकीचं आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी साहेबांना सांगितलं एफ आय आर होत असेल तर आम्ही थांबतो, आता आम्हाला एन सी पण नाही करायची, मग आम्ही बघतो काय करायचं. शेवटी मराठी आणि जो भैयाचा जो विषय आहे तो आम्हाला माहिती आहे व्यवस्थित कसा हाताळायचा तो. मी आता C C T V footage आहे, सी सी टी व्ही फुटेजच्या माध्यमातून दोघांना अटक झालेली आहे. मी फक्त पोलिसांना ही विनंती करतो, इतर जे दहा ते पंधरा जण यांचा पण शोध व्हावा, ह्याचा पण पाठपुरावा आम्ही केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. मराठी माणसाचा आता असा अन्याय आम्ही खपवून घेणार नाही. त्यामुळे मला वाटतं पोलीस स्टेशनमध्ये आम्हाला चांगला प्रतिसाद मिळेल, आम्हाला अपेक्षा धरतो. कारण आम्ही एन सीचा मॅटर तुम्ही जर एफ आय आरमध्ये कन्व्हर्ट करत नसाल तर कुठे चुकीचा मेसेज जातो पोलीस स्टेशनमध्ये, इतर ठिकाणी तुम्ही बरोबर एफ आय आर करून मोकळे होता. तर हा एवढा मोठा प्रकार, आज एक बाई माणूस गाडीमध्ये आहे, लहान मुलगी आहे, उद्या ती काच वीज तिच्या डोक्यात घुसली असती, डोळ्यात घुसली असती तर कितीला पडलं असतं. म्हणजे हे काही युपी बिहार नाही आहे, लक्षात घ्या. म्हणून या युपीवाल्यांना मी सांगू इच्छितो, मराठी माणसाचं तुम्हाला बोलता येत नसेल तर बोलू नका, पण मराठी माणसाच्या आड तुम्ही आलात तर तुम्हाला तसंच्या तसं उत्तर पण दिलं जाईल, हे लक्षात घ्या. आज आम्ही त्यांच्या वतीने आम्हाला चार फोन आले की साहेब आम्ही चुकलो, आमची माणसं चुकली, म्हणजे तसं चुकली नाही, तुम्हाला माफी नाही, लक्षात घ्या, समजलं ना. तुम्ही तुम्हाला तसंच्या तसं उत्तर देणं गरजेचं, म्हणून आम्ही हे केलेलं आहे, कंप्लेंट केलेली आहे. आणि इतर पण दहा जणांचा पंधरा जणांचा जे असेल त्यांचा शोध व्हायला पाहिजे, ही पोलिसांना मी माझी मागणी असेल. धन्यवाद.